भूमिपुत्र आहेत. त्या भूमिपुत्रांना त्या ठिकाणी आज उपासमारीची वेळ आली. जर हे 32 रिसॉर्ट जर का बंद झाले तर जवळजवळ त्यांनी करोड रुपयाची लागत त्या ठिकाणी केलेली ते तुम्हाला दिसतात. मग हायवेच्या लागत जी असणारी अनधिकृत बांधकाम आहेत त्याच्यासाठी कोणता पक्ष लढताना दिसत नाही, त्यांना साथ देतात का? तर पक्षाची पॅकेट देतात म्हणून का
नाही? बघा, हायवेचे जे फॉरेस्टमध्ये जे रिसॉर्ट किंवा हॉटेल्स आहेत, लॉज आहेत, ह्यांच्या विरोधामध्ये सुद्धा मी पत्रव्यवहार केले.
आणि आज ज्या वेळेला आमच्या भूमिपुत्रांनी त्या ठिकाणी पैशाची लागत केलेली आहे, स्वतःचा उदरनिर्वाह त्यांचा त्याच्यावरती चालतो, तुम्हाला वाटत नाही 32 जर का एकत्र जर का ते रिसॉर्ट बंद झाले तर अक्षरशः त्या सगळ्या समुद्र किनारच्या लोकांना भिकेला लागायची वेळ येईल, त्यांच्यावरती उपासमारी होईल, मग ते काय माणसं नाही आहेत का?
भूमिपुत्र आहेत आणि भूमिपुत्रांकडून भूमिपुत्रांना त्रास झाला नाही पाहिजे, ह्यासाठी कुठेतरी सामंजस्याची भूमिका घ्यायला पाहिजे ना.
मग ते पुढे तुम्ही जसं म्हणता की पर्यटनात्मक विकास व्हायला पाहिजे, बरोबर आहे.
दोन्ही ठिकाणून विकास व्हायला पाहिजे, पण तो सुनियोजित व्हायला पाहिजे. तिथे चालणारे हायवेचे धंदे, बेकायदा धंदे कुठेतरी थांबले पाहिजेत.
मग त्यांना तुम्ही असं पण करू शकता ना, पण तुम्ही त्याच्यामध्ये असं पण करू शकता की त्यांना रेग्युलाइज करून द्या, त्यांना परवानग्या द्या.
ऐकून घ्या त्यांना जे.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. विरार नवापूर रोडवरील 7Sea Rishort तोडक कारवाईच्या नंतर Vasai Virar शहरामध्ये या कारवाईचा विरोध केला जातो. आणि दुसरीकडे आपण जर पाहिलं तर काही पक्षाची लोक, काही समाजसेवक जरी या कारवाईचा विरोध करत असतील तरी अनेक जे रिसॉर्ट आहेत इतर ते तोडावे यासाठी प्रयत्न करतायत. आणि त्याच्यामध्ये एक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रफुल्ल ठाकूर देखील आहेत. प्रफुल्ल ठाकूर ही भूमिका का घेतायत, कशासाठी घेतायत, जाणून घेण्यासाठी, चर्चा करण्यासाठी आपण प्रफुल्ल ठाकूर यांच्याकडे आलो आहोत. प्रफुल्लजी, 7Sea Rishort तुटलं, ज्या प्रकारे ज्या पद्धतीने हे रिसॉर्ट तुटलं, सर्वच पक्षांनी सात्वनाची भूमिका पुढे दाखवली, सगळे गेले त्यांच्या, कोणी पैशाची मदत केली, कोणी त्यांना भावनिक साथ घातली.
नमस्कार.
तुमची याविषयी काय भूमिका आहे? मला असं कळलंय की अजूनही तुम्ही तहसीलदाराकडे जाताय आणि बाकीचे इतर रिसॉर्ट तोडा असं तहसीलदारांना सांगताय, काय सत्य आहे?
बघा, मुळात सुरुवातीपासून जे काही समुद्र किनाऱ्यावर म्हणजे अर्नाळ्यापासून तर थेट पाचूबंदरपर्यंत जी काही बेकायदा अनधिकृत रिसॉर्ट आहेत ही गुरुचरण जागेत आहेत, CRZ 2चं उल्लंघन केलेलं आहे. काहींनी तर अशी रिसॉर्ट बांधलेत की जो समुद्र किनाऱ्याचा जो बंधारा आहे आणि तो बंधारा आणि समुद्र किनारा ह्याच्यामधली जी जागा आहे लोकांना मोकळी फिरण्याची, ज्या लाटा येतात तिथे सुद्धा काहींनी तंबू आणि बांबू घालून बनवलेले. आम्ही आजपर्यंत ह्या रिसॉर्टच्या विरोधामध्ये नाही आहोत. आमचा विरोध हाच आहे की ज्या सरकारी जमिनी आहेत ह्या मोकळ्या करा. आणि दुसरी गोष्ट, पर्यटनात्मक विकास हवाय, परंतु तो सुनियोजित व्हायला पाहिजे. आज तिथे ज्या पद्धतीने अनैतिक धंदे चालतात, अनैतिक कॉल सेंटर चालतात, बेकायदा मद्यप्राशांची विक्री होते, बनावट दारूची विक्री होते, अंमली पदार्थांचं सेवन होतं, रस्त्या रस्त्यावर काही लोक आज देशोधडीला लागली आहेत, मुलं त्यांची व्यसनी झालेली आहेत. आज जे परप्रांतीयांचे लोंढे मोठ्या प्रमाणामध्ये येतात, जे आंबट शौकीन येतात, भरधाव वेगाने गाड्या घेऊन जातात, रस्त्यावर जे कोणी चालतात त्यांना सुद्धा चिरडलं जातं. मागे मध्यंतरी 2 महिन्यापूर्वी आमच्या सतपाळ्याला 2 महिला भरधाव वेगाने जाणाऱ्या गाड्यांखाली चिरडून मयत झाल्या. म्हणजे असे अनेक प्रकार घडतात आणि अशा वेळेला कुठलाही कायदा सुव्यवस्थेचा ज्या वेळेला प्रश्न निर्माण होतो त्यावेळेला आम्ही सातत्याने कलेक्टर असोत किंवा आयुक्त असोत किंवा तहसीलदार असोत यांच्याकडे पाठपुरावा करतोय की तुम्ही जे हे जे बेकायदा जे धंदे चालतात इथे तरी कुठेतरी आळा बसला पाहिजे. त्याचबरोबर जे पर्यटक येतात त्या पर्यटकांच्या सुद्धा तक्रारी आहेत की तिथे आम्हाला गेल्यानंतर आम्हाला सुरुवातीला आमचं चांगलं स्वागत केलं जातं आणि त्यानंतर मग दंडेलशाही दाखवली जाते. ज्या पर्यटकांवर तुमचा धंदा चालतो, लक्ष्मी तुम्हाला मिळते, त्या पर्यटकांना तुम्ही अशा पद्धतीने वागणूक देतात. म्हणजे बघा, कुठेतरी गेल्या वर्षी ह्या संदर्भामध्ये मी पूर्णतः तिथे रास्ता रोको आंदोलन केलं होतं आणि मला भर पोलीस स्टेशनमध्ये माझ्यावर सुद्धा हल्ला होण्याची मला भीती वाटत होती, इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये चढाई करत होते.
नाही, पण मला हे कळत नाहीये, तुम्ही एकीकडे सांगताय की तिकडे त्या ठिकाणचे असे गोरख धंदे चालतात, त्याच्या विरोधात सगळेच आहेत, परंतु तुम्हाला जर ते समुद्र किनाऱ्यावरती जी काही रिसॉर्ट आहेत ते सगळे भूमिपुत्र आहेत, त्या भूमिपुत्रांना त्या ठिकाणी आज उपासमारीची वेळ आली. जर हे 32 रिसॉर्ट जर का बंद झाले तर जवळजवळ त्यांनी करोड रुपयाची लागत त्या ठिकाणी केलेली ते तुम्हाला दिसतात. मग हायवेच्या लागत जी असणारी अनधिकृत बांधकाम आहेत त्याच्यासाठी कोणत्या पक्ष लढताना दिसत नाही, त्यांना साथ देतात का? आता पक्षाची पॅकेट देतात म्हणून का
नाही बघा, हायवेचे जे फॉरेस्टमध्ये जी रिसॉर्ट किंवा हॉटेल्स आहेत, लॉज आहेत, ह्यांच्या विरोधामध्ये सुद्धा मी पत्रव्यवहार केलेला आहे. माहितीसाठी तुमच्या सांगतो की मी सातत्याने सरकारी जमिनीमध्ये जिथे जिथे कुठेही अतिक्रमण होतात मी सातत्याने लढत असतो. कारण काय, ह्या वसई तालुक्याची ह्या सरकारी जमिनी ही खूपसं आहेत आणि ही टिकली पाहिजेत. आज मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडतो, पाऊस पडल्यानंतर 8-8 दिवस वसई तालुका पूर्णतः बंद होतो.
नाही? पण माझं म्हणणं असं आहे की ज्या वेळेला हे रिसॉर्ट बनत होते त्यावेळेला तहसीलदारांपासून ते महानगरपालिकेचे अधिकारी नीट गुळून बसले होते, त्यांना पैसे मिळत होते. आणि आज ज्या वेळेला आमच्या भूमिपुत्रांनी त्या ठिकाणी पैशाची लागत केलेली आहे, स्वतःचा उदरनिर्वाह त्यांचा त्याच्यावरती चालतो, तुम्हाला वाटत नाही 32 जर का एकत्र जर का ते रिसॉर्ट बंद झाले तर अक्षरशः त्या सगळ्या समुद्र किनारच्या लोकांना भिकरे लागायची वेळ येईल, त्यांच्यावरती उपासमारी होईल, मग ते काय माणसं नाही आहेत का?
भूमिपुत्र आहेत आणि भूमिपुत्रांकडून भूमिपुत्रांना त्रास झाला नाही पाहिजे, ह्यासाठी कुठेतरी सामंजस्याची भूमिका घ्यायला पाहिजे ना.
मग ते पुढे तुम्ही जसं म्हणता की पर्यटनात्मक विकास व्हायला पाहिजे, बरोबर आहे ना?
दोन्हीचे कानून विकास व्हायला पाहिजे, पण तो सुनियोजित व्हायला पाहिजे. तिथे चालणारे अनैतिक धंदे, बेकायदा कुठेतरी थांबले पाहिजेत.
मग त्यांना कुठेतरी तुम्ही असं पण करू शकता ना, पण तुम्ही त्याच्यामध्ये असं पण करू शकता की त्यांना रेग्युलाइज करून द्या, त्यांना परवानग्या द्या, त्यांच्याकडनं जीएसटी टॅक्स घ्या, त्यांच्याकडनं जे इतर जे काय विरंगुळ्याचे टॅक्स असतात, कर असतात ते घ्या, असं म्हणू शकता ना तुम्ही डायरेक्ट.
ऐकून घ्या त्यांना जे
सगळेजण आज जे काही अर्धी लोक जी काय उभी राहिलेली आहेत त्याच्यामधली काही लोक जे आज सांत्वनाला जातात त्या लोकांनी देखील आरटीआय वरून एकेकाळी त्यांचा मोर्चा काढलेला, म्हणजे दुटप्पी भूमिका का?
बघा, माझी दुटप्पी भूमिका नाहीये. मी सातत्याने ज्या समाजामध्ये जे चुकीचं चाललेलं आहे त्याच विरोधामध्ये लढतोय आणि मी कुठेही RTI टाकलेला नाहीये. मला जे माझ्या डोळ्याने दिसते त्या भूमिकेवर मी ठाम आहे. सो तुम्हाला सरकारी जमिनी ज्या शेतीसाठी दिलेल्या होत्या, तुम्ही शेती करतायत, ठीक आहे. तुम्ही शेतघरं बांधून तिथे फार्म हाऊस बांधले, तुम्ही तिथे रिसॉर्ट तयार केले, हॉटेल चालू केली, तोपर्यंत ठीक आहे. पण तुम्ही समुद्र किनारे सुद्धा गिळंकृत करायला लागले,
तुम्ही जे म्हणताय त्याचा विरोध मी देखील करतो की समुद्राला लगत जर काय बांधत असेल तर ते चुकीचं आहे, परंतु ते किती मोजकी लोक आहेत ज्यांनी हे सगळं केलं.
ते चुकीचं आहे ना. मग मोजकी लोक त्यांच्यावर तर कारवाई व्हायला पाहिजे ना.
पण आज मोजक्या लोकांमुळे बाकीचे जे इतर लोक आहेत त्यांच्यावरती उपासमारीचा वेळ येते ना.
आमचं आम्ही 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 ज्या वेळेला जातो ना त्यावेळेला आम्ही जे समुद्र किनाऱ्यावरचे आहेत ना त्यांचेच फोटो देतो, त्यांचीच नावं देतो आणि जे समुद्र किनाऱ्याला टच आहेत त्यांच्यावर कारवाई.
दरवेळेला प्रफुल्ल ठाकूर अन्यायाच्या विरोधात लढतात, या वेळेला अन्यायकारक 7Sea Rishort वरती कारवाई झाली, प्रफुल्ल ठाकूर का तिथे गेले नाही? प्रफुल्ल ठाकूरने ती भूमिका का नाही घेतली?
बघा, जे जे ज्यांचं नुकसान झालं आर्थिक, खरोखरच ते दुर्दैवी आहे. आपण कोणाच्याही पोटावर मारत नाही, परंतु कुठेतरी शासनाच्या जमिनी आहेत आणि जो सर्वोच्च न्यायालयाचा जो आदेश आहे त्या आदेशाचं पालन त्यांनी केलेलं आहे.
नाही, मग त्यांच्या सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचं पालन झालं पाहिजे, त्याच्याबद्दल दुमत नाहीये, परंतु कुठेतरी ज्या अधिकाऱ्यांमुळे सगळं उभं राहिलंय त्या अधिकाऱ्यांना तर पाठीशी घातलं जातं, त्यांच्यावर कारवाई होत नाही.
त्या त्या
मग त्याच्यामध्ये कुठे ना कुठेतरी अधिकारी कारणीभूत नाहीयेत का? आज ते अधिकारी पैसे घेऊन, हप्ते घेऊन मस्तपैकी आपले बंगले बांधून राहिलेले आहेत आणि आज जे शेतकरी, जे भूमिपुत्र आज ज्यांनी स्वतःची घरं घाण ठेवून त्या ठिकाणी रिसॉर्ट बांधलेले आहेत त्यांचं तर नुकसानच आहे. विचार करा येणाऱ्या काळात त्यांच्या पिढीने काय करायचं.
नाही बघा, स्थानिक भूमिपुत्रांनी रिसॉर्ट किंवा इतर व्यवसाय केला पाहिजे, परंतु तो जो काही केलेला आहे, मी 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 सुरुवातीपासून सांगतोय की बेकायदा रिसॉर्टला आमचा विरोध आहे.
नाही, पण तुम्ही एक भूमिका घेऊ शकता, एक भूमिका घेऊ शकता ना.
ऐकून घ्या, ऐकून घ्या. रिसॉर्टच्या विरोधात नाहीये आमचा, पर्यटनात्मक विकासाला विरोध नाहीये, परंतु पर्यटनात्मक विकास हा सुनियोजित झाला पाहिजे म्हणून माझं पत्र आहे. तुम्ही बघा की ज्या पद्धतीने पश्चिम किनारपट्टीची आजपर्यंत जो काही हे झालेला आहे, म्हणजे जो काही रिसॉर्टच्या विरोधामध्ये जी काही आमची भूमिका पहिल्यापासूनची होती ती बेकायदा रिसॉर्टच्या विरोधात होती. आम्ही कुठेही लिगल रिसॉर्टच्या विरोधात बोललेलो नाहीये.
नाही, पण लिगल रिसॉर्टचा बघितलं तर ते सगळे भूमिपुत्र आहेत, त्यांना कुठेतरी हे जे अधिकारी आहेत, तहसीलदार असतील, जे पूर्वीचे जे काही तहसीलदार होते, नायब तहसीलदार होते, मंडळ अधिकारी होते, Vasai Virar शहर महानगरपालिकेचे अधिकारी होते, त्यांनी संगनमताने करून त्यांना एक प्रकारे त्यांना दिशाहीन केलेलं आहे, त्यांची दिशाभूल केलेली आहे.
त्यांनी सर्व जे काही
तर तुमच्यासारख्या नेत्यांनी आता कुठेतरी त्यांच्या पाठीशी उभं राहायला पाहिजे.
बघा, स्थानिक भूमिपुत्रांच्या पाठीशी आम्ही सातत्याने उभे राहतोय, लढतोय, परंतु कुठेतरी चूक.
या उलट मला तरी असं वाटतं की प्रफुल्ल ठाकूरनी ही भूमिका घेतली पाहिजे की त्या सगळ्या लोकांना घेऊन राजसाहेब ठाकरेंकडे गेलं पाहिजे, कारण राजसाहेब ठाकरे एक महाराष्ट्राचे बुलंद आवाज आहेत, त्याचबरोबर महाराष्ट्राचे एक असे नेते आहेत करिश्मा करू शकतात आणि ते मुख्यमंत्र्यांना याविषयी बोलू शकतात. मला तरी मी तुम्हाला स्वतः दीपक कोटेकर निवेदन करतोय की तुम्ही तोडायच्या भूमिकेपेक्षा ते रेग्युलर कसे होतील, तुम्ही म्हटल्याप्रमाणे सुनियोजित विकास कसा होईल, कुठेतरी तहसीलदारांकडे बसून, अधिकाऱ्यांकडे बसून, मंत्र्यांकडे बसून याच्यामध्ये काहीतरी तोडगा काढता येईल.
विकास व्हायला पाहिजे.
आज त्यांना तोडून त्यांना रस्त्यावरती आणून आपल्याला बरं वाटेल का? ते पण आपलेच बांधव आहेत, आपल्याच समाजातली ती लोक आहेत.
बरोबर
मग ती जर भूमिका तुम्ही सगळ्यांनी घेतलीत, आपण सगळ्यांनी घेतली, Hitendra Thakur जे त्या ठिकाणचे आमदार आहेत त्यांनी घेतली, तर सर्वांनी एकत्र येऊ ना त्यांच्यासाठी. एक वसईसाठी एक चांगली गोष्ट समोर येईल, एक वसईची संस्कृती समोर येईल की वसईमध्ये जेव्हा जेव्हा असा काही प्रसंग आला तर आम्ही सगळे एकत्र पण येऊ शकतो. अशी भूमिका घ्या, आम्ही पण स्वागत करू याचा.
नाही, नक्कीच आपण जे म्हणतात की स्थानिक भूमिपुत्र कुठेही त्याची रोजीरोटी आहे ती त्याला मिळाली पाहिजे, परंतु कुठेही चुकीचं काम चालत असेल तर त्या चुकीच्या कामाच्या विरोधामध्ये आपला
नाही, तो विरोध आपण करूच. माझं म्हणणं तुम्हाला तेच आहे, तुमच्या पक्षाच्या माध्यमातून असेल, इतर पक्षांच्या माध्यमातून असेल, आज आपल्याला एक चांगली आनंदाची गोष्ट आहे की तिथे साऊथ इंडियन लॉबी आपण येऊन दिली नाही.
बरोबर
भले तिथे थोड्याफार गोष्टी चालत असतील, पण आज आनंदाची गोष्ट ही आहे की आपल्या समाजातली लोक कुठेतरी त्या ठिकाणी व्यवसाय करतायत आणि त्या ठिकाणी जर का ती साऊथ इंडियन लॉबी आली तर ती उरली सुरलेली आपली लोक पण आहेत ती पण संपू शकतात. मग कुठेतरी आज स्थानिकांचं वर्चस्व राहणं पण गरजेचं आहे ना, आज समुद्र किनारा राखणं पण गरजेचं आहे.
नाही, कसं आहे की तुम्ही जे म्हणताय ते सुद्धा योग्य आहे, पण आमची बाजू सुद्धा योग्य आहे. कुठेतरी याच्यामध्ये मार्ग काढायला पाहिजे आणि तो बसून काढू शकतो.
मग तुम्ही तुमची तयारी असणार का? मार्ग जर समजा काढायचं झालं, आपल्या सगळ्यांना एकत्र व्हायचं झालं, सगळे भूमिपुत्र एकत्र आले, सगळे पक्ष एकत्र आले, तर प्रफुल्ल ठाकूरची काय भूमिका असणार?
बघा, सगळे पक्ष आता निवडणुका येणार म्हणून बघा जे RTI टाकणारे आहेत ते त्यांना सांत्वन जाऊन करणार, त्यांची दिशाभूल करणार आणि त्यांना चुकीचं करायला सांगणार, ते चुकीचं आहे. आपण मतांचं राजकारण करत नाहीयेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आतापर्यंत मतांचं राजकारण केलेलं नाहीये आणि आपण जे सांगतायत ती खरोखरच सन्मान्य राजसाहेबांपर्यंत हा मेसेज मी पोहोचवण्याचा प्रयत्न करतो.
धन्यवाद प्रफुल्लजी. आपण जर पाहिलं तर एकंदरीत पुढच्या आठवड्यात ही कारवाई होऊ शकते, ही शक्यता नाकारता येत नाही. कारण वसईचे तहसीलदार अविनाश कोष्टी यांनी पत्रकारांना अशी माहिती दिलेली आहे की त्यांच्याकडे पुरेसा पोलीस बळ नाही, अतिरिक्त पोलीस बळ त्यांनी मागवलेलं आहे. असं असताना खऱ्या अर्थाने जर हे 32 रिसॉर्ट बंद झाले तर सागरपुत्र जे आहेत ते कुठेतरी आणि भूमिपुत्र जे आहेत, जे शेतकरी आहेत, ते कुठेतरी उपासमारी त्यांची होईल आणि कुठेतरी ते दिशाहीन होतील. असं असताना खऱ्या अर्थाने वसई तालुक्यातील सर्व पक्षांना आता एकत्रित येणं काळाची गरज आहे. आपल्याला या सर्व विषयी काय वाटतं, कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.